काळाचा महिमा काळच जाणे, कठीण तुमचे अचानक जाणे. आजही घुमतो स्वर तुमचा कानी, वाहताना श्रद्धांजली डोळ्यात येते पाणी. आमचे वडील भीमनगर तिसरी गल्ली येथील रहिवासी, ज्येष्ठ नागरिक व हेस्कॉमचे सेवानिवृत्त कर्मचारी श्री अण्णाप्पा सुबराव जाधव यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनी आमची भावपूर्ण श्रद्धांजली. शोकांकुल पत्नी पद्मिनी जाधव, मुलगा गौतम जाधव, सून रुपाली गौतम जाधव, मुली, जावई, नातवंडे व समस्त जाधव परिवार, भीमनगर, निपाणी.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा संसार, भोळ्या राणीचा दरबार.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.